इथे अमेरिकेत आकाश असंच निळं शुभ्र आणि क्लिअर दिसतं. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? म्हणजे बहुतांश ठिकाणी ना इथं अमेरिकेत इंडस्ट्रीयल पोल्युशन आणि व्हेकल इमिशन हे नियंत्रित ठेवण्याचे कडक नियम आहेत आणि ते लोक पाळतात पण. कारखान्यामधून, गाड्यांमधून निघणारा धूर, धूळ, गॅस हे सगळं कमी असल्यामुळे आकाश इतकं स्वच्छ दिसतं. दुसरं म्हणजे इथे सगळेजण झाडं लावतात आणि खूप प्रमाणात सगळीकडे झाडं दिसतात. ग्रीन झोन टिकवण्यासाठीही सगळेजण प्रयत्न करत असतात. त्यामुळे पण इथे काय होतं ना, हवेमध्ये असणारी धूळ आणि धुळीचे कण हे कमी असतात. बऱ्याच भागामध्ये सतत थंड वारा आणि स्वच्छ वारा वाहत असतो, त्यामुळे धूळ आणि प्रदूषण हवेत थांबतच नाही. एअर सर्क्युलेशन होत असतं आणि ते उडून जातात. शिवाय अमेरिकेची लोकसंख्या व वाहतुकीचं प्रमाणही कमी आहे, त्यामुळे हवा कमी प्रदूषित असते. आणि या सर्व कारणांमुळे सूर्यप्रकाश पसरण्यासाठी अडथळे कमी येतात आणि आपल्याला असं Clear sky, निळं शुभ्र आकाश दिसतं. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि हो, माझ्या पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.